गुड मॉर्निंग मित्रांनो. 11 वाजले. सकाळी 7 वाजता आम्ही निघालेलो. आम्ही तर 6:30 वाजताच निघालो ठाण्यावरून. आम्ही संतोषला भेटलो 7 वाजता मानकोलीच्या इथे आणि आता 11 वाजलेत आणि आम्हाला किती तास झाले? 3, 8, 9, 10, 11, हां 4 तास झाले आम्ही बाईकवरतून आलो आहे. रस्ता खूप बेकार होता. पालघर कुठला वाडा रोड खूप खराब होता, बेकार रोड आहे.
तो वाडा रोड, भिवंडी वाडा, भिवंडी.
आम्ही सांगेल कधीच तिथून येऊ नका पावसाच्या दिवसात.
हाय.
हां, आणि आता आम्ही आमचा ट्रेक चालू करतो आहे. 11 वाजलेत. आम्हाला सांगितलं आहे 1.5-2 तासाचा ट्रेक आहे. आता बघूया आपल्या. आणि आपण आलो आहेत कोहोजसाठी, कोहोज किल्ल्याला. तर माझ्याबरोबर आहे संतोष आणि माझा पुतण्या सुजल.
ऐका,
<laughs> चला तर आता आपण आपला ट्रेक चालू करूया.
चला.
तुम्ही बघू शकता आपल्याला या डोंगरांमध्ये कुठेतरी जायचं आहे. अजून आम्हाला पण नक्की नाही, पण मॅपमध्ये आम्हाला दाखवतो ह्याच डोंगरांमध्ये जायचं आहे कोहोज किल्ला. तुम्ही बघू शकता ग्रीन. आणि आमच्या गाड्या अशा इथे लागल्या दोन.
बोलून.
अरे कसं टोकं म्हणून काहीतरी लागलं जोरात, म्हणून हे काय हाताला लागला एवढा जोरात.
ते घेताना चेक करायला पाहिजे तुम्ही.
नाही नाही, तसं नव्हतं ना तिथे असं करण्यासारखं.
तुम्ही कुठे घेतली?
अमेझॉनवरून आलो.
अमेझॉन घेतली का?
चल आपल्याला निघायचं, लगेच निघूया.
बोट आम्हाला रस्ता मजबूत करणार.
आपण बघू शकता किल्ले कोहोजकडे जाणाऱ्या रस्त्याची ही पाटी आपल्याला दिसते. मार्गदर्शकांनी लावून ठेवले.
ते हत्यार घेतला एक.
काय बोलतो?
हो, तो बनवला मी, तो घरी आहे.
हा हा
तो आता
हा कुठला घेतला मग?
हा आपला हा
अशा प्रकारे आम्ही ओढे पार करत आमच्या वाटा शोधून या रस्त्यावर चाललोय. ये चल. ही बघा, तुम्ही बघतायत वाट दिसत नाहीये पण आहे.
जाम घसरगुंडी वाट आहे आणि दोनदा पाय सरकलेत. आणि हा माझा पुतणे येते मागून सुजल, माझा मित्र पुढे गेले.
खड्डा इथे.
तुम्ही बघू शकता आम्ही नवीन वाट शोधत आलो आहे, आम्हाला वाट नाही भेटत आहे.
कुठे जाऊया?
जायचं सरळच आहे.
सरळ जायचं.
हां, तुम्ही बघू शकता या पूर्ण जंगलात आम्ही तिघंच आहेत, वाट शोधत चाललो आहेत. आम्हाला वाट नाही सापडतच, कारण इथे आता दिसलं आम्हाला एक मानवाची खूण. इथून माणसं गेलेली आहेत, म्हणजे आपण रस्त्याबरोबरच वाटेवर आहेत. फक्त एवढंच की या वाटा इथे जास्त कोणी येत नसल्या कारणाने दिसत नाही आहेत. जशा दुसऱ्या गाड्यांवरती दिसतात, विजिबल असतात, पण इथं त्या नाही आहेत. त्यामुळे आता आपण मॅपच्याद्वारे शोधत शोधत चालू आहे. हे त्या साईडला जाऊच नको, चल चल. हे साईड नाही आहे, लेफ्ट राईटला. हे राईट नाही, हे राईट नाही आहे, खाली. हा इथून इथून समोरून. अरे समोरूनच आहे. हा नाही ये, चल ना, ई बी करू नको, चल. Thrilling experience climbing. आम्ही ह्या अशा नाळ्यातून वरती चढतोय. तुम्ही बघू शकता किती कठीण आहे. आणि न्यू कमर आमचा सुजल आहे, त्याच्यासाठी तर आणखीन कठीण आहे, पण मी त्याला देईल साथ.
इकडे सगळा पाय सरकतो.
गेले 2 तास आम्ही भटकलेलो, रस्ता चुकलेलो. हा बा इथे रस्ता चुकलेलो आणि परत निघालेलो, पण आम्हाला नंतर नवीन बरोबरचा रस्ता भेटला. त्यामुळे आता आम्ही परत 2 वाजता आमचा ट्रेक चालू केला आहे परत. तो जे चुकलेलो रस्ता जाम बेकार होता, बेकार अनुभव.
मॅप टाकून सुद्धा आम्हाला चुकीचा रस्ता लागला, कारण नेणे ना नाणे इथून जास्त पब्लिक जात नाही, त्यामुळे रस्त्याची पाऊलवाट जास्त दिसत नाही. तर सांभाळून या, जमल्यास गाईड घेऊन या, जी आम्ही चुकी केली नाही घेतला. हां चल बाय. आता इथे जंगलामध्ये कारवी खूप फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण वाटेवरती कारवी आहेत. आम्हाला वाटलं आता आम्ही अर्धवटच गड करून जातो का काय, पण देवाला काहीतरी वेगळंच बोलायचं आता, म्हणायचं आता. देव बोलला जाऊन बघूनच ये. माथ्यावर थोडं पोचल्यावरती हा असा नजारा सुंदर, पावसाचे ढग येतात, पाऊस पडतोय बघा. आणि हे आता आम्ही वरती चाललो या रस्त्याने, पाऊस पडणार आहे जोरात, तोपर्यंत घेऊन ठेवला. गडावर अजून पोहोचलो नाही आम्ही, पण या तळा जाताना हे एवढं मोठं तळं दिसतंय आम्हाला. तुम्ही बघू शकता किती मोठं आहे तळं. गडावर जाताना हे पहिल्याच आपल्याला दिसतंय देऊळ, महादेवाचं देऊळ. त्यावर दिसणारे पहिला तोफा आपल्याला दिसतात, तुम्ही बघू शकता. शंकर मंदिराच्या बाजूलाच आहेत या तोफा, मंदिराच्या बाजूलाच असलेल्या या तोफा. तर गडाची तटबंदी बुरुज टाईप आहे. आता आलो आपण जरा गडाच्या जवळ. हा आहे गडाचा बुरुज. मोस्टली मला वाटतं आता आपल्याला दरवाजा लागेलच मेन.
हे का पायऱ्या, हा बुरुज, हा सुजल आला आमचा. तर आपण बघतायत कोहोज किल्ल्याचा मुख्य दरवाजा. हा आहे कोहोज किल्ल्याचा मुख्य दरवाजा, बघू शकता. 2 मिनटं इथे बघा काहीतरी लिहिले, समजून येत नाही काय लिहिले. राजे राजे दिसत आहे. हा असा आहे कोहोज किल्ल्याचा दरवाजा. आता आपण बघतायत हनुमाचं मंदिर, जे आपण पहिलाच जो बुरुज लागला तिथं आहे हनुमानाचं मंदिर. सर केलेलं आहे. 4 वाजले आहेत. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा नजारा कोहोजच्या. खूप कठीण वाटलं आम्हाला आतापर्यंत. आणि तिथे गुफा आहे. पूर्ण परिसर कोहोजवरून कसा दिसतो बघा. कोहोज हा सर्वेक्षणासाठी ठेवलेला बुरुज असेल, म्हणजे किल्ला असणार. हा टोकावरून आलो आहोत आणि आपल्याला जायचं आता या टोकाकडे. जो हा बुरुज दिसतोय तिथे जाऊया आपण आणि बघूया पुढे काय आपल्याला दिसतंय. खाली मगाशी पाऊस पडत असल्या कारणाने आम्हाला खूप काही कॅप्चर करता नाही आलं, पण त्याचा आम्ही निघताना करणार आहे. म्हणजे महादरवाजा अशा काही गोष्टी आहेत ज्या राहिल्यात आमच्या. तिथं खाली मारुतीचं पण देऊळ होतं बुरुजाच्या इथे, ते पण राहिलं आहे, ते करणार आहे थोड्या वेळामध्ये. आता पाऊस नाही आहे तर पटापट घर फिरतोय आम्ही आणि मग आम्ही निघायच्या तयारीत करू. तर भेटूया थोड्या वेळात. आता आपण गडावरील टेकडीवर असलेला हा मंदिराच्या दर्शनासाठी चाललो आहे. बघूया आपण आता हे मंदिर कसलं आहे. राम मंदिर आहे, रामाची छोटी चांगली मूर्ती पण आहे. जय श्रीराम. टेकडीवरून दिसणारा हा कोहोज किल्ल्यावरून दिसणारा आजूबाजूचा हा नजारा बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि पावसाळ्यात हे दृश्य आपल्याला बघण्यास मिळते, त्यामुळे आम्ही आता हे ट्रेक्स पावसाळ्यातच करतोय, कारण उन्हाळ्यात परत हे अशा काही गोष्टी बघायला भेटणार नाहीत. हीच ती मोठी टाकी गडावर दिसणारी. आता आम्ही चाललोय परत खाली.
या घनदाट याच्यातून वाट काढणे म्हणजे मोठंच टास्क आहे, पण ठीक आहे, हा एक्सपिरियन्स पण असला पाहिजे आपल्याजवळ. तुम्ही बघू शकता फुलांनी भरलेला हा गड आहे पूर्ण. गडावरील मुख्य महादरवाजाच्या नंतर लागणारे हे मारुतीचे मंदिर, सुबक अशी मारुतीची मूर्ती आहे. झालेत आणि आम्ही आता उतरायला त्या लागलो निघालो. 3 तासाचा होता ट्रेक, पण 3 तास आमचे असे वाढले कारण आम्ही चुकीचा रस्ता लागलो ना मगाशी. ठीक आहे, 4 डोंगर पार करून यायला लागतात, 4 डोंगर लक्षात ठेवा. टाक पियाच्या पाण्यासाठी आहे, स्वच्छता राखा लिहिलंय. हे पियाच्या पाण्याचा टाका आहे. हे बघा गुफा होत्या पाण्याच्या, म्हणजे राहायची सोय असेल पण पाणी साठलं आता त्याच्यामध्ये. हे बघा अजून ह्या गोष्टी मगाशी राहिलेल्या, कारण इथं आम्ही मगाशी पाऊस येत होता त्यावेळेला. हे बघा ते हनुमानाचं मंदिर जे पहिल्या बुरुजाच्या इथे आहे. जय श्रीराम. अतिराया तुझा आशीर्वाद सर्वांना असाच राहू दे. आणि आता आपण उतरण्याच्या मार्गावर आहोत. थोडं सांभाळून यायला लागतंय कारण पायात त्राण नाही राहिलेत आता. तुम्ही बघू शकता तो बुरुज पहिला. मित्रांनो सकाळी 7 नाही किती वाजता रे, 11 वाजता चालू केलेला ट्रेक कोहोज संध्याकाळी 6:15 होता होता आमचा पूर्ण झालेला आहे. कारण मध्ये 3 तास आम्ही रस्ता वाट चुकलेलो. तर तुम्ही जो बघताय मागे हा सुळका, आम्ही त्याच्या पायथ्याशी चुकून गेलेलो दिसतंय हा, हां त्याच्या पायथ्याशी गेलेलो चुकून, आणि तिथून परत येता येता आम्हाला 3 तास लागले आणि येऊन जाऊन हा तसा ट्रेक चढायला 2.5 तास आणि उतरायला 1 तासात जर तुम्ही पटापट उतरता तर. अशा प्रकारे हा ट्रेक आमचा कंप्लीट झालेला आहे कोहोज.
पालघरमध्ये आहे. मी, संतोष आणि माझा पुतण्या सुजल, सॉरी थकलो आहे जाम. तर भेटू आपण परत पुढच्या ब्लॉगवर. तोपर्यंत तसेच <laughs> जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
राम राम, नमस्ते. जय हो.